भारताचं प्रवेशद्वार gateway of india या ऐतिहासिक वास्तूच्या शेजारी असणारं हॉटेल ताज. मुंबईतली अत्यंत सुप्रसिद्ध अशी ही दोन पर्यटन स्थळं एकमेकांच्या शेजारी आहेत. या ऐतिहासिक वास्तूचं महत्त्व काय आहे, पर्यटक एवढी गर्दी का करतात ते पाहण्यासाठी, हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर या दोन्ही वास्तू आहेत, त्यामुळे gateway of india आणि हॉटेल ताजला पाहायला येणारे पर्यटक समुद्र पर्यटन देखील करत असतात. समुद्राच्या लाटांवर तरंगणारं हे जहाज आणि किनाऱ्यावरती उसळणाऱ्या ह्या लाटा. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि वाऱ्याचा वेग कमी आहे, त्याच्यामुळं या लाटा अगदी संथ गतीनं उसळत आहेत. मान्सूनच्या आगमनापूर्वीच या लाटा विराट रूप धारण करतील. समुद्र, gateway of India, hotel Taj यांसारख्या ऐतिहासिक वास्तूंनी सजलेली आपली मुंबई. जगातील 7 आश्चर्यांपैकी असणारे एक आश्चर्य म्हणजे ताजमहाल आणि याच ताजमहालाच्या नावावरून या हॉटेलला नाव देण्यात आलं आहे ताज. या हॉटेल ताजच्या खिडकीतून या अथांग सागराचा नजारा खूप सुंदर आहे. मुंबई म्हटलं की गर्दी आणि गर्दी म्हटलं की मुंबई. तशीच गर्दी या मुंबईच्या जवळ असणाऱ्या अरबी समुद्रामध्ये या जहाजांची दिसून येते. लाटांची हलचल आणि दूरवर पसरलेला हा समुद्र. gateway of इंडियाच्या समोर उभं राहिलं की ही उडणारी कबुतरे लक्ष वेधून घेतात आणि त्यांना पाहत असतानाच नजर वरती जाते हॉटेल ताजच्या कमानीकडे. हॉटेल ताज का बांधला गेला त्याचा इतिहास अत्यंत रोमांचकारी आहे. साल होतं सन 1865. हॉटेल वॉटसनमध्ये जमशेदजी टाटा यांना आत येऊ दिलं नाही, कारण त्या हॉटेलमध्ये फक्त इंग्रजांनाच येण्यास प्रवेश होता. भारतीयांना या हॉटेलमध्ये येण्याची परवानगी नव्हती. हा अपमान जमशेदजी टाटा यांना जिव्हारी लागला आणि भारतीयांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉटेल उभे करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यातून निर्माण झाले ताज हॉटेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा अरबी समुद्राकडे पाहत आहे. समुद्रावर आधिपत्य असल्याशिवाय आपण राज्य उभारू शकत नाही आणि उभारलेलं राज्य टिकवू शकत नाही, ही छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती. त्यातूनच त्यांनी आरमाराची स्थापना केली. ही दूरदृष्टी पुढील राज्यकर्त्यांमध्ये तशीच टिकून असती तर gateway of india उभा राहिलाच नसता, कारण इंग्रजी राजवट आलीच नसती.
डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी राजा जॉर्ज आणि राणी मेरी यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आले. ही आहेत gateway of india च्या वास्तूवरील अक्षरे. 1911मध्ये इंग्लंडचा राजा पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी हे भारतामध्ये आले होते. त्यांनी भारताला दिलेल्या या भेटीच्या स्मरणार्थ ही कमान उभी करण्यात आली आहे. म्हणून त्याला भारताचे प्रवेशद्वार अर्थात gateway of india म्हणून ओळखले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.